नमस्कार, मी वैशाली. गव्हाच्या पिठाचा वापर करून कमीत कमी मसाले वापरून भरपूर सारण भरून भन्नाट चवीचे आलू पराठे कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. इथे आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण नुसत्या गव्हाच्या पिठाचे हे बनवणार आहोत. नंतर आवश्यकतेनुसार मीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, तो हातावर असा चोळून घ्यायचा आहे म्हणजे त्याची चव जास्त छान येते. आता एकदा हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. गरज पडेल तसाच आपण पाण्याचा वापर करणार आहोत आणि मी तुम्हाला नंतर सांगते की एकंदर आपण किती पाणी वापरलेलं आहे. आणि सगळं जे मी तुम्हाला प्रमाण सांगते ते सगळं साहित्य आणि त्याचं प्रमाण हे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी दिलेलं आहे. खूपदा कमेंट्समधनं मला कळतं की अनेक जण नव्याने स्वयंपाक शिकतायत, तर त्यांच्यासाठी मी हे सांगते की कणिक भिजवताना पाण्याचं प्रमाण हे एकदम घ्यायचं नाही आहे. मग ती कुठलीही कणिक असू दे, अगदी आपली रोजची पोळ्यांची कणिक जरी आपण घेतली तरीसुद्धा पाण्याचं प्रमाण गरजेप्रमाणेच आपण घ्यायचं आहे. आणि आता आपली कणिक मळून झाली आहे. आपण खूप बघितलं तुम्ही तर घट्ट अशी कणिक मळलेली नाही आहे, तर इतपत ती आपल्याला अशी सैलसर भिजवायची आहे. आणि पाणी जे घेतलं आहे त्यातलं एवढं पाणी अजून आपलं उरलेलं आहे, हे सुद्धा नंतर आपण वापरणार आहोत. आता सैलसर भिजवलेल्या या कणकेमध्ये मी 1 टेबलस्पून साजूक तूप घालून घेतलेलं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तेलापेक्षा साजूक तुपामधले पराठे हे जास्त चांगले लागतात चवीला, हा माझा अनुभव आहे. आणि आता परत ही कणिक ही बघा अशी व्यवस्थित मळली गेली पाहिजे. पराठे आपले चांगले होण्याचं महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे आपली कणिक नीट भिजलं जाणं गरजेचं आहे. इथे आपण मैदा वापरत नाही आहोत, त्यामुळे आपल्याला कणिक ती व्यवस्थित अशी भिजली गेलीच पाहिजे. आणि मगाच्यापेक्षा आत्ता तुम्ही बघितलं तर लक्षात येईल कणिक अजून थोडीशी आपली मऊ झालेली आहे. कणिक पाणी पण शोषून घेते, त्यामुळे मगाशी जे आपण बाजूला ठेवलेलं पाणी आहे त्यातलं थोडंसं पाणी मी आता परत ह्या कणकेमध्ये घेते आणि ते परत मळून घेते. एकदा कणिक भिजवून झाल्यानंतर पुढचे 2 ते 3 मिनिटं तरी ही कणिक या पद्धतीने व्यवस्थित अशी एकजीव करून घ्या. आता आपली कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे आणि आता हातावर मी अगदी अर्धा टेबलस्पून परत साजूक तूप घेतलेलं आहे आणि ह्या सगळ्या कणकेला ते एकदा परत असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि आता आपली कणिक इतकी छान अशी बघा मळली गेलेली आहे.
आता भिजवलेल्या कणकेवर झाकण ठेवून आपण ती बाजूला ठेवून द्यायची आहे. आता इथे मी आलं, लसूण, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या तिन्ही गोष्टी आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतल्या आहेत आणि बारीक करताना पाण्याचा वापर केलेला नाही आहे. मोठ्या आकाराचे 4 उकडलेले बटाटे आहेत आणि एक जाड किसणी घेतलेली आहे आणि त्याच्यावर मी हे बटाटे आता किसून घेते. हे शूटिंग करत असताना नेमके लाईट गेलेले आहेत, मी टॉर्चच्या प्रकाशामध्ये हे पुढचं शूटिंग करते आणि अशा प्रकारे आपण सगळे बटाटे किसून घ्यायचे. आता कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतले साधारण 1 टेबलस्पून आणि मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आलं, लसूण आणि मिरच्या याचं मिश्रण घातलंय आणि हे आपल्याला ढवळून घ्यायचंय. जसं तेल तापत जातंय तसं तसं हे मिश्रणसुद्धा आपलं व्यवस्थित परतलं जाणार आहे. 1 ते 1.5 मिनिटं हे व्यवस्थित परतून घ्या, कारण ह्यातला कच्चेपणा जो आहे तो आपल्याला घालवायचा आहे. आता तेल पण व्यवस्थित तापल्यानंतर ह्याच्यात आपण घालतोय हळद आणि एकदा ढवळून घ्या, म्हणजे हळदीचा पण जो कच्चेपणा असेल तर तो निघून जाईल. नंतर घालायचे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. फोडणीमध्ये कोथिंबीरीचा स्वाद खूप छान येतो. नंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. कांदा तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरा, पण कांद्याने पण पराठ्याची चव खूप छान येते. पराठा खाताना कांदा थोडासा असा कच्चा असेल तर त्याची चव छान लागते, पण तुम्हाला जर का तो पूर्ण शिजवून घ्यायचा असेल तर इथे आत्ता तुम्ही 2 टेबलस्पून पाणी घाला आणि झाकण ठेवून द्या, म्हणजे तो शिजेल पण आणि तुम्हाला पाहिजे तसा मऊ पण होईल. आणि इथे या कांद्यामध्ये आता मी मीठ घातलंय, साखर घातली आणि आमचूर पावडर वापरलेली आहे. आणि आता हे मिश्रण मी ढवळून घेते. मी आत्ता ह्या गोष्टी सुरुवातीलाच इथे घालून घेतलेल्या आहेत, कारण मीठ आणि साखर याच्यामुळे कांद्याला परत पाणी सुटतं आणि त्यामुळे सुद्धा मला जितपत हवा आहे तेवढाच तो कांदा व्यवस्थित परतला जाणार आहे. आणि आता झाकण न ठेवता आपण हा साधारणपणे 1.5 ते 2 मिनिटं परतवून घेतोय. नंतर ह्याच्यात किसून आपण जे बटाटे घेतलेले आहेत तो बटाटा मी घालून घेतलाय. आता हे एकदा सारण परत आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर मी गॅस बंद केला आहे आणि ह्याच्यामध्ये मी अर्धा कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आपण थोडी कोथिंबीर पहिल्यांदा सुरुवातीला वापरली आहे आणि काही नंतर वापरलेली आहे. याचं कारण कच्च्या कोथिंबीरीचा स्वादसुद्धा या पराठ्यामध्ये खूप छान लागतो.
नंतर एकदा ह्या सगळ्या मिश्रणाची चव घेऊन बघा आणि नंतर ह्याच्यामध्ये गरजेनुसार परत मी मीठ घालून घेते. हवं असेल तर तुम्ही अजून साखर वाढवू शकता किंवा आमचूर पावडरही वापरू शकता, जशी मी आत्ता इथे वापरते. एक गोष्ट स्वयंपाक करताना आपण कायम लक्षात ठेवायची आहे की मीठ असेल, साखर असेल किंवा एखादा आंबट कुठला पदार्थ असेल, हा सुरुवातीलाच खूप मोठ्या प्रमाणावर वापरायचा नाही, कारण एकदा याचं प्रमाण जास्त झालं तर आपल्याला नंतर तो पदार्थ परत नीट करता येत नाही. आणि हे माझं वाक्य नाही आहे, तर अगदी मोठे मोठे शेफ जे आहे ते सुद्धा आपल्याला हेच सांगतात. आणि आपल्या घरातली अगदी आपली आई असेल, आजी असेल, यांच्याकडनं सुद्धा आपल्याला याच गोष्टी कळत असतात. आणि आता हे तयार झालेलं बटाट्याचं सारण आपण गार करायला ठेवून द्यायचं आहे. सारण भरताना ते पूर्णपणे गार असणं गरजेचं आहे. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सुचवेन, ती म्हणजे बटाटे जर का तुम्ही संध्याकाळी पराठे करणार असाल तर सकाळीच उकडून ते पाण्यातनं काढून बाजूला ठेवा आणि सकाळी करायचे असतील तर आदल्या दिवशीच ते उकडून फ्रीजमध्ये ठेवून द्या, कारण अगदी गरम बटाटा जर का आपण घेतला तर खूपदा आपलं सारण हे चिकट व्हायची शक्यता असते. आणि शक्यतो लिंबाचा वापर करू नका, आमचूर पावडरचाच वापर करा. आता कणकेलाही एवढ्या वेळामध्ये छान विश्रांती मिळालेली आहे, ती पण असे मस्त पराठे करायला आता तयार झालेली आहे. इथे तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही परत अगदी पाव चमचा साजूक तुपाचा वापर करू शकता. मला आत्ता तशी गरज वाटत नाहीये. आणि हे बघा, कणिक आपली किती छान आता मळली गेलेली आहे ते. आता ह्याच्यातनं आपल्याला आधी गोळे करून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला दाखवते, मी साधारण खूप काही मोठा पराठा लाटणार नाहीये. तर या कणकेमधून आपल्याला 5 आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत, म्हणजे आपले 5 पराठे तयार होणार आहेत. एक गोळा घेतलेला आहे, तो व्यवस्थित परत आपण इथे मळून घेतोय. आणि आपण जर का तुम्ही गोळ्याचा आकार बघितला तर त्याच्यापेक्षा सुद्धा मी जास्त बटाट्याचं सारण भरून घेणार आहे. इथे कणकेत जर का आपण मैदा वापरला असता तर खूपदा मैदा असा ताणला जातो आणि तो पूर्णपणे आपलं कणकेचे जो गोळा असतो तो त्या सारणाने झाकला जातो. आत्ता आपण तसं करणार नाही आहोत, त्यामुळे थोडंसं आपलं सारण जरी बाहेर आलं तरीही काहीच काळजी करू नका. भरपूर सारण भरलेलं असल्यामुळे आपला हा पराठा चवीला पण खूप छान लागणार आहे. कमी सारण भरून सुद्धा आपण पराठा करू शकतो आणि तसं केलं तर आपला पराठा सारण बाहेर येणार नाही. पण कमी सारण भरून पराठा केला तर मात्र त्याची चव छान अशी त्या आलू पराठ्यासारखी येणार नाही.
आत्ता तुमच्या लक्षात आलं असेल की बटाटा आपण किती ते सारण बटाट्याचं भरलेलं आहे. मला माहिती आहे हा लाटताना थोडं सारण बाहेर येणार आहे, पण हे तुम्ही परत परत मी सांगते की घाबरून जाऊ नका. जर का तुम्ही पहिल्यांदा असं भरपूर सारण भरून पराठा करत असाल तर या पद्धतीने करून बघा आणि ह्या पराठ्याची जी चव येते ती तुम्हाला काही वेगळीच असेल. आणि पराठा लाटताना कधीही तो खूप पातळ लाटायचा नाहीये, तर अगदी थोडासा असा आपण तो जाडसरच लाटतोय. आणि इकडे एकीकडे आपण गॅस पण आता गरम करत ठेवलाय, त्याच्यावर मी साजूक तूप घातलेलं आहे. तुम्ही इथे बटर वापरू शकता, तेल वापरू शकता, तुम्हाला आवडेल त्याचा वापर करा. आणि आता हा पराठा ह्याच्यावर ठेवायचा आहे. हे बघा, थोडं ह्यातनं सारण बाहेर आलेलं आहे, पण त्यांनी आपल्या पराठ्याला काहीही फरक पडत नाही. काही जणांना नक्कीच असं वाटू शकतं, हा काय पराठा फुटतोय, पण फुटू दे, त्याच्यात आपण भरपूर सारण भरलेलं आहे, हे परत परत लक्षात ठेवा. आणि भरपूर सारण भरून आणि ते बाहेर पण आलं नाही पाहिजे असा पराठा जर का तुम्हाला करायचा असेल तर तो कसा करायचा तेही मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. आत्ता हा पराठा भाजताना मी बाजूला पण सगळीकडे तूप लावून घेतलेलं आहे, वरती पराठ्याला तूप लावलंय आणि हा पूर्णपणे मी साजूक तुपामध्ये पराठा भाजून घेणार आहे. जितकं जास्त साजूक तूप तुम्हाला आवडत असेल तितकं तुम्ही इथे सरळ हाताने तुपाचा वापर करा. आपल्या महाराष्ट्रीयन जेवणामध्ये पराठे नॉर्मली आपल्या जेवणामध्ये करण्याचं आपलं प्रमाण हे खूप कमी असतं. फार फार तर आठवड्याला एकदा आपण कुठले तरी पराठे करू शकतो. अशा वेळेस इथे मी साजूक तुपाचा वापर म्हणूनच केलेला आहे. एक तर त्याने साजूक तूप आपल्या पोटात सुद्धा जातं आणि चवसुद्धा त्यांनी खूप छान येते. आणि बाजूला तूप असल्यामुळे हा पराठा जेव्हा तुम्ही उलटवाल तेव्हा थोडीशी काळजी घ्या, नाहीतर अंगावर ते तूप उडू शकतं. आता हा पराठा पलटवल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल की पराठा आपला किती छान असा भाजला गेलेला आहे ते. दुसऱ्याही या बाजूने तो असा छान व्यवस्थित खरपूस भाजून घ्या आणि नंतर तो प्लेटमध्ये काढून घ्या. आणि आता दुसऱ्या प्रकारे आपण पराठा कसा करू शकतो ते मी तुम्हाला सांगते. आपण कणकेपासून एकूण 5 गोळे बनवले होते, त्यातलाच आता एक गोळा मी इथे घेतलेला आहे आणि त्या एका गोळ्याचे असे मी 2 भाग करून घेतलेले आहेत. आणि ह्यातला एक भाग घ्यायचा आहे आणि ह्याची मी आता पोळी लाटून घेते. ही पोळीसुद्धा मी थोडीशी जाडसरच अशी लाटून घेणार आहे.
आणि दुसऱ्या भागाचा जो गोळा आपण बाजूला ठेवला आहे त्याच्यापासून मी परत एक पोळी लाटते आणि ती पहिल्या पोळीपेक्षा थोडीशी मोठी लाटायची आहे. नंतर पहिली जी आपण पोळी लाटलेली आहे त्याच्यामध्ये हे असं मी बटाट्याचं आपण जे पराठ्याचं सारण केलेलं आहे ते सारण असं लावून घेते. इथेही तुम्हाला हवं तितकं सारण तुम्ही वापरू शकता. आणि तुम्ही नीट बघितलं तर अगदी शेवटपर्यंत मी नेलेलं नाहीये सारण, तर अगदी थोडीशी बाजूला आपण जागा त्या पोळीच्या कडेला ठेवलेली आहे. आणि एकदा आपल्या हाताने ते सगळं सारण व्यवस्थित असं पसरून घ्या. बघा आपण किती भरपूर सारण ह्याच्यामध्ये भरलेलं आहे आणि जी थोडी मोठी पोळी लाटलेली आहे ती ह्याच्यावर ठेवून द्यायची. दोन्ही पोळींच्या कडा या पद्धतीने व्यवस्थित सगळ्या बाजूनी अशा दाबून घ्यायच्या आहेत. आणि इथे मी घरातला एक काटा चमचा असतो तो घेऊन याच्यावर अशा खुणा करत जाते. याचं कारण आपल्याला हा पराठा आता फुगू द्यायचा नाहीये. तुमच्याकडे ह्या पोळीला बरोबर अशी आकाराची एखादी अशी गोल रिंग असेल तर यांनी पण तुम्ही आता हा पराठा कापू शकता. नसेल तर करंजी कापायला आपण जो चमचा वापरतो त्या चमचाचा वापर करून हा पूर्ण शेवटपर्यंत जिथे तो पराठा आपण बंद केलेला आहे त्याच्या थोडंसं अलीकडे ह्या असा पूर्णपणे तो कापून घ्या. म्हणजे पराठ्याचा आकार गोलसुद्धा राहतो आणि बाजूला हे जो पीठ निघतं ते आपण परत पुढच्या पराठ्यांमध्ये वापरू शकतो. नंतर हा पराठा मी पलटवून घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपल्याला त्या काट्या चमच्याने अशा खुणा करून घ्यायच्या आहेत. आणि पहिले पराठे जसे आपण भरपूर तूप लावून भाजलेले आहेत त्याच पद्धतीने हे पराठे सुद्धा आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, एकदम खुसखुशीत असा आपला आलू पराठा तयार होतो. आणि आता ह्या पराठ्याचे आपल्याला पाहिजे तसे आपण भाग करू शकतो. या पराठ्यांसोबत इथे मी काकडीची कोशिंबीर केलेली आहे. आणि आता हे गरमागरम पराठे घरातल्यांना तुम्ही खायला देऊ शकता. आणि याच्यासोबत घरचं लोणी असेल तर मग काय, दुसऱ्या वेगळ्या कुठल्याही गोष्टींची गरजच नाहीये. आणि आता हा पराठा खाताना मी तुम्हाला दाखवते की हे बघा, याच्यामध्ये किती आपण बटाट्याचं सारण भरलेलं आहे ते आता तुम्हाला ते नीट दिसू शकेल. अजून कुठले पराठे तुम्हाला बघायला आवडतील तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.